नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen & garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण करणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष भात. तर या दिवशी नारळाचे पदार्थ केले जातात आणि खास करून नारळी भात हा या दिवशी केला जातो प्रामुख्याने. तर आपण हीच रेसिपी आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला.
हा मी असा बासमती तांदूळ घेतलेला आहे नारळी भातासाठी. तर असा थोडासा लांबट घ्यायचा आणि जुना तांदूळ घ्यायचा या भातासाठी, म्हणजे छान भात मोकळा होतो जुना घेतला की. तर तुमच्याकडे इंद्रायणी पण तुम्ही तांदूळ असेल तर घेऊ शकता किंवा आंबेमोहरसुद्धा घेऊ शकता. तर मी आता हा तांदूळ एक वाटी घेतलेला आहे, तो मी आता छान धुवून घेणार आहे आणि तो अर्धा तास मी धुवून निथळत ठेवणार आहे, भिजवून ठेवणार आहे, म्हणजे निथळत ठेवणार अर्धा तास धुवून. चला मग आपण आता हे धुवून घेऊया पाण्याने स्वच्छ.
तर हे तांदूळ मी आता धुवून स्वच्छ 2 वेळा घेतलेले आहेत आणि आता मी हे अर्धा तास असेच पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर मी हे निथळून घेणार आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेणार त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे. तर ह्या वाटीने मी 1 वाटी तांदूळ घेतलेले होते, तर मी आता ह्या वाटीने 2 वाटी पाणी घेणार आहे. तांदळाच्या दुप्पट आपण पाणी घेणार आहोत. तर 2 वाट्या पाणी मी आता हे गरम करत ठेवलेलं आहे. आपण गरमच पाणी भातासाठी वापरणार आहोत. तर आता इथे सुद्धा आपण आता भात करायला सुरुवात करणार आहोत. तर इथेही आपण आता गॅस ऑन करूया. तर आता आपण हे तूप घालून घेऊया. चालेल, तर आपला आता तूप गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण आता एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालणार आहोत. हे 3 हिरवी विलायची टाकलेली आहे आणि ह्या 5-6 लवंग आहेत. चालेल, तर आपण आता हे छान परतून घेऊया, लवंगा, दालचिनी आणि हिरवी विलायची. तर आपण आता हे परतून झालेली आहे आपली आता ह्या तिन्ही गोष्टी. तर त्यामध्ये आता आपण थोडे आता काजूचे तुकडे घेतलेले आहेत, ते देखील आता परतून घेऊया. तर हे आता आपले काजू देखील आता छान परतून झाले आहेत. आता त्यामध्ये थोडेसे आपण हे मनुका घालूया. तांदूळ परतून घेऊया. तांदूळ हे छान तुपामध्ये असे परतायचे आहेत. एक 5 मिनिटं आपण हे तांदूळ परतून छान घ्यायचे आहे तुपामध्ये. जी फोडणी आपण घातलेली आहे तुपाची त्यामध्येच परतायचं आहे, एक्स्ट्रा तूप घालायचं नाही. छान आपण आता हे फोडणी जी घातली होती आपण तुपाची, त्यामध्ये आपण आता हे तांदूळ आहेत हे 5 मिनिटं आपण अगदी छान परतून घ्यायचे आहेत.
तर आपण हे 5 मिनटं तांदूळ छान परतून घेतलेले आहेत तुपाच्या फोडणीमध्ये. आता ह्यामध्ये आपण हे 1 वाटी खोबरं आहे ते आपण आता घालणार आहोत, कारण नारळी भात म्हणजे ह्यामध्ये खोबरं हाच मुख्य घटक आहे, त्यामुळे थोडं खोबरं याच्यामध्ये आपण जास्त घालतो. 1 वाटी खोबरं घातलेलं आहे आपण, तेही छान परतून घ्यायचं. खोबरं घालून देखील आता आपलं परतून झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आपला 1 वाटी तांदूळ होता त्यासाठी मी साधारण पाऊण वाटी हा गूळ घेतलेला आहे. गूळ वगैरे जे की गूळ म्हणा किंवा साखर म्हणा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचे आहे कमी जास्त प्रमाणामध्ये, पण मी 1 वाटी तांदळाला पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ घालून देखील आपण 1-2 मिनटं आपण असं त्याला परतून घेऊया तांदळाला. त्यानंतर आपण यामध्ये आता गरम पाणी ओतणार आहोत. चला, आपला आता हे तांदूळ, गूळ, खोबरं सगळं आता असं छान मिक्स झालेलं आहे, फोडणी वगैरे सगळी तुपातली. आता ह्यामध्ये आपण आता हे जे उकळी करायला पाणी ठेवलं होतं उकळी काढण्यासाठी, ते आता आपण हे गरम गरम पाणी आता आपण घेत आहोत. ह्या भातामध्ये असं गरमच पाणी ओतायचं आहे, गार पाणी ओतायचं नाही. तांदळाच्या दुप्पट पाणी ओतायचं आहे. मी हे 2 वाटी पाणी घातलेलं आहे, कारण 1 वाटी तांदूळ होता माझा, त्यामुळे मी 2 वाटी तांदूळ गरम केलेला आहे आणि ते आता घातलेलं आहे. आता आपला सगळा भात आता तयार झालेला आहे, सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया. मीठ घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि छान आता गॅस आपला असा मंद ठेवायचा नाही आहे, फास्ट गॅसवरच आपण हा भात एक 10 मिनटं आपण शिजवणार आहोत. छान आता उकळी आलेली आहे मस्तपैकी. तर आपण आता त्याच्यामध्ये हे केशर मी घातलेलं दूध आहे ते मी मिक्स करून घेते आहे, म्हणजे आपला सुगंध पण छान येईल भाताला आणि कलरही खूप छान येणार आहे. हे मी गरम दुधामध्ये थोडंसं केशर घालून ठेवलं होतं, ते मी आता यामध्ये मिक्स केलं आहे, त्यामुळे आपल्या भाताला खूप सुंदर रंग येणार आहे आणि सुगंधही छान येणार आहे. आता एक 5 मिनटं मी एक झाकून ठेवते, नंतर आपण चेक करूया. गॅस आपण आता मीडियम करूया थोडा. पहिली 10 मिनटं गॅस फास्ट करायचा आहे आणि त्यानंतर मग थोडा कमी करायचा आहे. तर मी आता मीडियम गॅसवर आता ठेवते आहे 5 मिनटं, मग आपण एकदा चेक करू. तर आपला भात शिजेपर्यंत आपण एक ह्या ओल्या नारळाची म्हणजे ओल्या खोबऱ्याची चटणी करून घेऊया भातासोबत खाण्यासाठी.
अगदी साधी सोपी चटणी आहे, का विशेष काही करायचं नाही. थोडंसं जिरं आहे, अगदी थोडंसं मीठ आहे आणि हे थोडं दही आहे. थोडंसं पाणी घालून आपण ती आता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. हिरवी मिरची पण घालायची आहे. एक हिरवी मिरची आपण घालूया आणि अगदी कमी एक चिमूट साखर आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता हे मिक्सरला आपण चटणी वाटून घेऊया. आपण जी आता चटणी केली होती, मिक्सरमध्ये वाटली होती, ती ही चटणी आहे. तर आता थोडंसं तेल आता मी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं जिरं घालते आहे आणि 4 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर एक हिरवी मिरची घालते आहे. फोडणी आपली छान अशी तडतडली आहे आणि ही आता मी ह्या चटणीवर ओतते आहे. चला आता आपण उघडून बघूया. वा, सुंदर असा आपला भात तयार झालेला आहे. मस्त अगदी छान असा मोकळा झालेला आहे, रसरशीत पण झालाय आणि असा मोकळा झालाय बघा, मस्त. अशा प्रकारे आपला नारळी भात खाण्यासाठी तयार झालेला आहे. किती सुंदर दिसतोय बघा, फडफडीत अगदी मस्त झालेला आहे, चमकतोय किती छान. आणि कलर त्याला जे आपण दुधातून केशर घातलं त्याचा रंग किती छान आलाय बघा, अगदी सुरेख रंग आलाय. चला आता भात आपण वाढून घेऊया. वा, काय सुंदर मस्त मोकळा मोकळा भात झालेला आहे. सुगंध छान सुटला अगदी मस्त. चला आपण आता भात वाढून घेतलेला आहे आणि असं काजूने आपण थोडं डेकोरेशन करूया, गार्निशिंग करूया आपण काजूने मस्तपैकी.
थोडंसं आपण तूप घालून घेऊया. आणि आपण छान असं डेकोरेशन केलेलं आहे, काजू गरने आपण सजवलेलं आहे. आणि ही जी चटणी आपण केली होती मग अशी ही चटणीसुद्धा आपण थोडी आता इथे बाजूला ठेवूया. या चटणीसोबत खूप छान लागतो हा भात. आपण नारळी चटणी जी केली होती भातासोबत ती देखील आता इथे वाढून घेतलेली आहे. आणि छान आता गार्निशिंग करूया. मस्त आपला भात आता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला हा नारळी भात तयार झालेला आहे खाण्यासाठी. तर तुम्ही असा ह्या नारळी पौर्णिमेला भात करून बघा, खूप सुंदर होतो आणि झटपट होतो. तर हा भात असतो गोड, कारण त्याच्यामध्ये आपण गूळ वापरला आहे, तुम्ही साखरही वापरू शकता. तर त्याच्यासोबत आपण ही चटणी दिलेली आहे, म्हणजे चटणी आम्ही नेहमी आमच्या घरी करतो ही अशी. तर ही चटणी ह्याच्यासोबत खूप सुंदर लागते, म्हणजे तो भात गोड असतो आणि ही चटणी थोडी आंबट गोड आणि तिखट. आपण हिरवी मिरची वापरली आहे, दही वापरले, त्यामुळे ही चटणी आंबट गोड तिखट अशी असते. आणि हा गोड भात त्याच्यासोबत त्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. त्यामुळे तुम्ही या नारळी भातासोबत ही अशी चटणी अवश्य करून बघा. आणि जर तुम्हाला आवडली ही रेसिपी तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते. आणि नारळी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा Anita's kitchen and garden. धन्यवाद.